नमस्कार. तर आज आपण काही प्रॅक्टिसेस पाहूया ज्याच्याने तुमचे खांद्याची मजबूती पण वाढेल आणि लवचिकता पण चांगली होईल. तर यासाठी तुम्हाला तुमच्याकडे जर असा एखादा बेल्ट असेल तर तो घ्यायचा किंवा तुम्ही एखादी ओढणी किंवा टॉवेल पण घेऊ शकता. त्याला तुम्हाला खांद्यांपेक्षा जास्त अंतरावर अशा प्रकारे पकडायचं. आता आपण ही मुवमेंट 10 वेळा करूया. तुम्ही माझ्यासोबत करा ही प्रॅक्टिस. तुम्हाला पूर्णपणे होऊ शकत असेल तर हात मागे घेऊन जायचे. जर हे जमत नसेल तर उगाच ओढाताण करू नका, फक्त वर घेऊन जा हात जेवढा होऊ शकतो आणि खाली घेऊन या. कंटिन्यू करूया आपण. 2, 3. हे करायच्या वेळेस तुमची ब्रीदिंग जी श्वसन प्रक्रिया आहे ती नॉर्मल असू द्या, त्याच्यामध्ये तुम्ही काही बदल नका आणू. 7, 8, 9 आणि 10. दुसऱ्या प्रॅक्टिससाठी पण तुम्हाला हातांमध्ये खांद्यांपेक्षा जास्त अंतर घ्यायचंय आणि आता फक्त अशी साईड टू साईड मुवमेंट करायची. यात लक्षात ठेवा की तुम्हाला असं कमरेतून नाही वाकायचंय, फक्त खांद्यांची मुवमेंट झाली पाहिजे. हे पण आपण 10 वेळा करूया. जेवढं होऊ शकत असेल तेवढीच मुवमेंट करा. ह्याच्यामध्ये पण जास्त ओढाताण नका करू. तुमची खांद्यांची जी आहे लवचिकता याच्यामुळे चांगली होईल, खांदे मजबूत होतील. अजून 3 वेळा करूया. 3, 2 आणि 1. आता आपण काही सोप्या स्ट्रेचिंग बघूया खांद्यांसाठी. तर पहिले तर तुम्हाला उजवा हात अशा प्रकारे डाव्या साईडला घेऊन जायचंय आणि कोपऱ्याच्या थोडा वर असा प्रेस करायचा. थोडा वेळ इथे होल्ड करूया, एक 10 सेकंद तरी. आता सेम दुसऱ्या बाजूला पण सेम प्रॅक्टिस. दुसऱ्या प्रॅक्टिससाठी उजवा हात असा वर उचला, कोपरातून बेंड करा जेवढा होऊ शकेल आणि त्याला हळूवारपणे अशा प्रकारे आपल्याला खेचायचंय डावीकडे. जर जमत नसेल तर जेवढं जमतंय तेवढं करा. असं समजा दूर राहतोय तुमच्यापासून, कानापासून तरी चालेल, पण जेवढं कानाजवळ आलेलं तेवढं बरं. इथे 10 सेकंद होल्ड करूया.
सेम प्रॅक्टिस दुसऱ्या साईडने पण. आणि आता तिसऱ्या प्रॅक्टिससाठी तुम्हाला असं भिंतीजवळ थांबायचंय, ज्यामध्ये तुमचे फक्त हात भिंतीवर आहेत, पायांमध्ये खांद्यां एवढं अंतर आहे. आता तुम्हाला हातांची काही हालचाल न करता फक्त कमरेतून वाकायचंय आणि इथे 10 सेकंद होल्ड करायचंय. त्याच्याने खांद्यांवर चांगला ताण येतो. हळूच परत या. तर माझ्या स्टुडंट्समध्ये आजकाल मी खांद्यांचे खूप प्रॉब्लेम्स बघते, जसं फ्रोझन shoulder, एका ठिकाणी बसून काम करण्यामुळे. त्यासाठीच मी ठरवलं की हा व्हिडिओ करावा. तर हे प्रॅक्टिसेस करून तुम्हाला कसं वाटतंय हे मला नक्की कळवा, ज्यामुळे मला अजून प्रोत्साहन मिळेल असे व्हिडिओज बनवण्यासाठी. तर नियमित अभ्यास करत राहा. धन्यवाद.